नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत आषाढी वारीतील एक खास आणि पारंपरिक सोहळा, Ringan Sohala. वारी म्हणजे केवळ पंढरपूरचा प्रवास नाही, ती आहे भक्ती, परंपरा आणि श्रद्धेची साखळी. या सुंदर आणि माहितीपूर्ण प्रवासाला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही अजून Marathi film factory या आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया लगेच करा. दरवर्षी आषाढी एकादशीनिमित्त महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून लाखो भाविक पायी चालत पंढरपूरकडे निघतात. या वारीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालख्या सहभागी होतात. या पालख्यांच्या प्रवासात ठराविक ठिकाणी घेतला जातो एक विशेष सोहळा, ringan. रिंगणासाठी मोकळ्या मैदानात किंवा माळरानावर आयोजन केलं जातं. यामध्ये पालखीतील अश्व, घोडा हे मुख्य आकर्षण असतो. असं मानलं जातं की या अश्वावर स्वतः ज्ञानेश्वर माऊली विराजमान असतात. Ringan Sohala सुरू होतो तेव्हा वारकरी मोठ्या वर्तुळात उभे राहतात. वर्तुळाच्या मधोमध अश्वाला धावण्याची मोकळी जागा असते. टाळ, मृदंग आणि जय जय रामकृष्ण हरीचा गजर सुरू असताना घोडा त्या वर्तुळात धावतो आणि त्याच्या मागे भक्तही धावत असतात. ringan झाल्यानंतर वारकरी झिम्मा, फुगड्या, मनोरे खेळत आनंद साजरा करतात. हे दृश्य खूपच भक्तिमय आणि उत्साही असतं. ringan कुठे कुठे घेतले जाते? संत ज्ञानेश्वर माऊली पालखीचे ringan चांदोबाचा लिंब, बाजीराव विहीर, वाखरी, माळशिरस, ठाकूर बुवा समाधी, भंडीशेगाव. Sant Tukaram Maharaj पालखीचे ringan बेलवंडी, इंदापूर, अकलूज, वाखरी. संत सोपान काका पालखीचे विशेष ringan मेंढ्यांचे ringan पिंपळी आणि इंदापूर येथे होतं. वारी म्हणजे भक्तीचा प्रवास आणि ringan म्हणजे त्या भक्तीचा उत्सव. तुम्हाला रिंगणाचा अनुभव कसा वाटला? कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हरी विठ्ठल.